नमस्कार शेतकरी मित्र हो, farmer Vikas kendre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्र हो, आज आपण माहिती पाहणार आहोत मिरची पिकाविषयी. तर शेतकरी मित्र हो, आपल्या मिरचीला आज आपण फवारणी केलेली आहे. तर ती कोणत्या कोणत्या औषधाची फवारणी केलेली आहे आणि कशासाठी केलेली आहे, तर या विषयावर आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत. तर तुम्हाला टायटल थंबनेल पाहून हे समजलंच असेल. तर शेतकरी मित्र हो, आपल्या मिरची पिकावर बोकड्याचं प्रमाण जास्त झालेलं होतं. म्हणजे आपल्या मिरची पिकावर bokda आलेला होता, म्हणजे झाड असे बोकडून जात होते, असं वरल्या साईडकून पान शेंड्याच्या साईडकून असं आखडत होते. तर त्यामुळं आपण या आपल्या मिरची पिकाला फवारणी केलेली आहे आणि यामध्ये ब्लॅक थ्रिप्सचाही अटॅक झालेला होता. तर शेतकरी मित्र हो, आपण या आपल्या मिरची पिकाला आज फवारणी केलेली आहे ते औषध पाहणार आहोत. तर आपण यामध्ये BSF कंपनीचे एक्सपोनस हे औषध घेतलेले आहे. तर हे औषध मारण्याचं कारण म्हणजे आपला थ्रिप्सचा नायनाट होतो, म्हणजे आपलं झाड हे सशक्त राहतं. तर शेतकरी मित्र हो, हे औषध घ्यायचं किती प्रमाणामध्ये, तर 20 लिटरच्या पंपासाठी हे 3 ग्रॅम औषध घ्यायचं आहे. या औषधाची किंमत बघायला गेलं तर हे 34 ग्रॅमचं पॅकिंग हे आपल्याला 1700 रुपयाला मिळालेलं आहे. तर आणि यासोबत आपण दुसरे औषध कोणते घेतलेले आहे, तर दुसरे औषध हे लार्वा घेतलेले आहे. तर शेतकरी मित्र हो, ह्या लार्वा औषधामध्ये घटक हे दोन आहेत, ते म्हणजे पहिले नीम ऑइल आणि दुसरे करंज ऑइल, हे दोन घटक आहेत. तर या लार्वा औषधामुळे आपल्या मिरची पिकाला होणारे फायदे म्हणजे आपलं हे मिरची पीक हे आतून करवट आणि बाहेरूनही करवट बनवतं. तर यामुळे आपण ह्या लार्वाचा वापर केलेला आहे. आणि त्यासोबत तिसरे म्हणजे स्टिकर घेतलेले आहे. तर स्टिकर घेण्याचं कारण म्हणजे आपलं औषध हे पानाच्या शेंड्यामध्ये आतपर्यंत हे औषध पोहोचवण्याचं कार्य हे स्टिकर करतं. तर तुम्हीही हर फवारणीमध्ये, दरवेळेसच्या फवारणीमध्ये स्टिकरचा जरूर वापर करा, म्हणजे आपल्याला रिझल्ट हे औषध मारलेला 100% मिळून येईल. तर शेतकरी मित्र हो, हे असेच रोजच्या रोज मिरचीचे आणि इतर कोणत्याही पिकाचे रोजच्या रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा. तर आपली हे मिरची लागवड करून आज हे झालेले आहेत 115 दिवस. तर शेतकरी मित्र हो, हे मिरची पीक आपले कसे आहे ते कमेंट करून सांगा आणि इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. भेटत राहूया रोज एका नवीन नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.